सकाळी उठल्यावर पहिला घोट पाण्याचा, तोच तुमच्या दिवसाचं भविष्य ठरवतो. तुम्हाला माहिती आहे का? कारण तो ग्लास कोमट आहे की गार यावर ठरतं तुमचं पोट हलकं राहणार की जड, आणि तुमचं वजन कमी होणार की वाढणार, आणि दिवसभराची ऊर्जा वाढवणार की संपणार. कोमट पाणी शरीरासाठी नैसर्गिक औषध आहे, पण गार पाणी हे तात्पुरतं सुख देतं, पण लपवून ठेवतं ते अनेक असे तोटे. आता कल्पना करा, दोन माणसं आहेत, दोघेही सकाळी उठतात, पण एक कोमट पाणी पितो आणि दुसरा गार. आणि 30 दिवसांनी दोघांमध्ये एवढा फरक पडतो की तुम्हाला विश्वासच बसणार नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या छोट्या डिसिजनची मोठी गोष्ट, कोमट पाणी की गार पाणी. सत्य तुम्हाला आश्चर्यचकित करेल. सकाळी उठल्यानंतर आपण सगळे एकच काम करतो, ते म्हणजे पाणी पिणं. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा साधा दिसणारा ग्लास तुमचं आरोग्य, तुमची ऊर्जा आणि अगदी तुमचं वजन देखील कमी करणारा ठरवतो. आणि प्राचीन आयुर्वेदापासून ते आधुनिक सायन्स पर्यंत कोमट पाणी नेहमीच हिलिंग ड्रिंक मानलं गेलेलं आहे. आता सकाळी कोमट पाणी पिण्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात ते आता आपण पाहूया. पहिलं म्हणजे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि तुमचं पोट अतिशय असं हलकं होतं आणि डायजेशन झपाट्याने सुधारतं, म्हणजेच शरीर तुमचं आतून पूर्णपणे स्वच्छ होण्यास मदत होते. आणि जे लोक वजन कमी करण्यासाठी अतिशय प्रयत्न करत आहेत त्यांनी हा उपाय तर नक्कीच करून पहा. शरीरातील चयापचय क्रियेचं कार्य उत्तम होतं आणि त्यामुळे आपण जे अन्न खातो त्या खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होतं आणि मग शरीरावर कुठेही अतिरिक्त अशी चरबी साचून राहत नाही आणि याचा फायदा निश्चितच वजन कमी किंवा वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी होतो. आणि सोबतच त्वचेसाठी देखील हे कोमट पाणी उत्तम आहे. काय होतं, रात्रभर आपण पाणी प्यायलेलं नसतं, त्यामुळे सकाळी सगळ्यात आधी पाणी पिणं गरजेचं आहे, कारण असं केल्यानं त्वचेचं डिहायड्रेशन होणं थांबतं आणि त्वचा हायड्रेट राहते आणि तिचा तजेलदारपणा टिकून राहतो. आणि शिवाय कोरडी त्वचा असणाऱ्यांसाठी देखील हा उपाय अतिशय उत्तम असा आहे. आता हे कोमट पाण्याचे फायदे झालेले आहेत. आता गार पाणी आपल्या शरीरावर कसं आणि काय काम करतं हे आता आपण पाहूया. गार पाणी प्यायल्यानं आपल्याला ताजं वाटायला लागतं आणि उष्णतेपासून आपल्याला आराम भेटतो. पण सकाळी रिकाम्या पोटी गार पाणी घेतलं तर काय होतं, त्यामुळे पोटातील अन्न पचायला थोडासा वेळ लागतो जसं की कोमट पाणी प्यायल्यानं अन्न लगेच पचायला मदत होते, तसं गार पाणी प्यायल्यानं होत नाही. आणि गार पाणी प्यायल्यानं काय होतं, शरीराला अचानक थंडीचा धक्का बसतो आणि मेटाबॉलिझम मंदावतो. थोडक्यातच तुम्हाला मिळणारा उत्साह फक्त काहीच मिनिटाचा असतो. मी हे स्वतः अनुभवलं आहे. मी रोज 30 दिवस फक्त सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं ठरवलं. हा मी निश्चय केला. ना डाएट ना कोणतीही जिम, फक्त एकच सवय मी स्वतःला लावून घेतली. फक्त एका महिन्यातच माझं पोट इतकं हलकं झालं आणि डायजेशन देखील सुधारलं आणि माझ्या चेहऱ्यावर अतिशय असा ग्लो आला आणि वजन आपोआपच 2 ते 3 किलोने कमी झालं फक्त एका महिन्यामध्ये. आता त्यामुळे मी रोज आवर्जून सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी पिते, कारण मोठ्या बदलांसाठी कधी कधी फक्त छोट्या सवयी पुरेशा असतात. तर तुम्ही काय करू शकता, सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास कोमट पाणी आवर्जून प्या किंवा त्या पाण्यामध्ये लिंबाचा रस किंवा आवळ्याचा रस टाकला तरी फायदे दुप्पट होतात. आणि दिवसभर तहान भागवायला साधं पाणी प्या, पण खूप थंड पाणी देखील विशेषतः जेवणानंतर घेण्याचं टाळा. शेवटी निर्णय तुमचाच आहे. एक ग्लास पाणी तुमचं आरोग्य बदलू शकतो. फक्त प्रश्न इतकाच आहे, तुम्ही निवडणार कोणतं, कोमट की गार? तर हा हेल्थ विषयक व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.